एक सुंदर स्वप्न प्रेमकथा. एकाच कॉलेजमध्ये असून देखील खूप दिवसापासून आमच्या नजरेचेच संवाद होत असतात. मी थर्ड इयरचा विद्यार्थी आणि ती फर्स्ट इयरची विद्यार्थिनी. खूप दिवसापासून तिला विचारावं विचारावं म्हणत होतो, पण आज व्हॅलेंटाईन डे आहे. मी पूर्ण तयारी केली आणि पूर्ण हिंमत करून विचारलं देखील. तिने लाजून होकारार्थी मान हलवली. माझ्या आनंदाला पारावारच उरला नाही. मी खूपच आनंदित झालो. आमचं कॉलेजमागच्या तळ्याकाठी भेटणं ठरलं. मी खूपच उत्साहित झालो होतो आजच्या दिवसाबद्दल, कारण आज ती मला त्या तळ्याकाठी भेटणार होती. मी तिथे तासभर आधीच पोचलो, कदाचित मला राहवत नव्हतं ना म्हणून, पण ती तर माझ्या आधीच तिथे पोचली होती. तिला पाहून मी तर दचकलोच आणि मला पाहून तीही. मी तिच्या जवळ गेलो आणि म्हणालो, आपलं तर दहा वाजता भेटायचं ठरलं होतं ना? ती म्हणाली, हो, पण मला तुझ्या भेटीची ओढ राहवली नाही. मी म्हणालो, मलाही. तशी ती लाजली आणि माझ्या काळजाला होल पाडून गेली. काय ते तिचं लाजणं, वेड लावणारं होतं. मी तिच्या तिच्यासाठी आणलेली ती गुलाबाची फुलं तिला दिली. ती एकदम खुश झाली आणि मी तिला पुन्हा एकदा म्हणालो, I love you. मग ती म्हणाली, I love you to. ते ऐकून मला धन्य झाल्यासारखं वाटलं होतं. अशा प्रकारे सुरू झालेलं आमचं बोलणं जवळजवळ तासभर चालू होतं. तळ्यावर पडलेले संध्याकाळची सकाळची परावर्तित सूर्यकिरणं खूपच सुंदर दिसत होती. पक्ष्यांचा चिवचिवाट, झाडाखालची थंडगार सावली आणि तळ्यातलं ते शांत पाणी, खूपच मोहक वातावरण आणि माझी परी माझ्यासंगे आहे आणि काय हवं, असंच वाटत होतं मला त्यावेळी. बोलता बोलता मी तिच्या केसांशी खेळत होतो, ते तिलाही आवडत होतं. मग ती पाय पसरून झाडाशी टेकून बसली. मी माझं डोकं अलगद तिच्या मांडीवर टेकवलं आणि पुन्हा तिच्या केसांशी खेळू लागलो. ती माझ्याकडे बघत गालातल्या गालात हसत होती. मी हळूच तळ्यातली पाणी तिच्या डोळ्यावर शिंपडलं, ते तिला आवडलं कदाचित. मग तिनेही माझ्या डोळ्यांवर पाणी शिंपडलं. मी पुन्हा पाणी शिंपडलं. तिने मा पुन्हा पाणी माझ्या चेहऱ्यावर शिंपडल्यावर मला काहीतरी बोलू लागली. अरे मेल्या, उठतोस का नाही? केव्हापासून तुला पाणी मारून उठवतेय. कॉलेजला जायचं नाही का रे? माझी आई माझ्या चेहऱ्यावर पाणी मारून उठवत होती. किती सुंदर स्वप्न बघत होतो आणि आईने सगळ्यावर पाणी फिरवलं. खरंच अशा सगळ्या सुंदर घटना स्वप्नातच घडतात. वास्तविकमध्ये तर ती आपल्याला सोडून दुसऱ्याशी लग्न करून निघून जाते आणि आपल्या डोळ्यात फक्त एक अश्रूसुद्धा येत नाही, कारण जेव्हा जेव्हा आपल्याला कळलेलं असते की तिचं लग्न ठरले, तेव्हा ते अश्रू अनावर झालेले असतात. ते तिच्या साखरपुड्यापर्यंत थांबतात थांबतच नाहीत आणि तिच्या लग्नापर्यंत ते पूर्ण सुकून गेलेले असतात. नवरीच्या वेशातून मंडपाकडे जाताना तुला माझी एक तरी आठवण आली असेल का गं? सोडून तुझ्या नवऱ्याच्या घरी जाताना आईवडिलांसाठी ढाळत असलेल्या अश्रूंमधला एखादा अश्रू माझ्यासाठी ढाळला असेल का गं? सांग ना, सांग ना गं. किती मूर्ख होतो मी, खरंच किती मूर्ख होतो मी तुझ्या प्रेमात. मित्रांनो, मी दिलेली ही प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा.